लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि यावर मुख्यमंत्र्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. लोकशाहीच्या महाकुंभाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. जगातली सर्वात मोठी लोकशाही निवडणुकीकरता चालली आहे आणि भारतामध्ये आमच्या निवडणूक आयोगानं ज्या प्रकारे या लोकशाहीमध्ये निवडणुका फ्री अँड फेअर, कुठल्याही दबावाखाली न येता त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष पार पाडल्या आहेत, मला विश्वास आहे याही वेळी तशाच प्रकारे या निवडणुका पार पाडतील. Bharatiya Janata Party आणि आमचे मित्रपक्ष आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता Bharatiya Janata Party, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या युतीला पूर्णपणे विजयी करेल हा मला विश्वास आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.